आपल्या सगळ्यांना जय शिवराय आज ज्याचा वाढदिवस हो आपण इथं संपन्न करतोय तो आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र पाहिजे लाडका असल्याशिवाय तरुण वर्ग असेल महिला वर्ग असतील ज्येष्ठ माणसं असतील ही तुझ्या वाढदिवसाला हो येणार नाही परंतु गावातल्या सगळ्या लाडक्या मित्रांचा आज माझ्या जयेशचा वाढदिवस हो इथं संपन्न होतोय त्याबद्दल सर्वप्रथम मी जयेशला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो जयेश वाढदिवससुद्धा कोणत्या वेळेस आला आहे सामाजिक प्रश्नाची जाण घेऊन खर तर सुरुवात आमच्या दादांनी जरी केली असली राजदेव दादांनी तरीसुद्धा प्रसार पा प्रसाराचं काम हे मात्र तुझ्या माध्यमातून होत आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना एक आनंदाची बातमी वाढदिवसाच्या दिवशी देऊ इच्छितो खरं तर रा राजुरी बेलदागड जो आहे त्याचं सोशल मीडियाचं प्रमुख म्हणून आपण जयेश भाऊंना आज आपण नियुक्त करतो जयेश भाऊला आपण आज सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाची भेट म्हणून आपण इच्छितो सामाजिक कार्याची जाण ठेवून भान ठेवून आपण जे काम करत आहे त्या माध्यमातून पक्ष कोणताही असो सर्वसामान्य नागरिकांचा आपण काम केलं पाहिजे सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या ज्या प्रश्नांसाठी आपण उभं राहिलं पाहिजे त्यासाठी भांडलो पाहिजे ही भावना ठेवून जर काम केलं आपल्याकडं आपलं ग्रामदैवत म्हटलं वाटतं हनुमंतराय आहे एक गोष्ट मी सातत्याने सांगत असतो की सेवा करायची वृत्ती असली मला वाटतं हनुमंतरायाच्या ठिकाणी श्रीरामाची सेवा करायची वृत्ती होती भारतामध्ये प्रत्येक गावामध्ये एक वेळ श्रीरामाचे मंदिर आपल्याला उपलब्ध होणार नाही परंतु हनुमंतरायाचं मंदिर नाही असं एकही गाव आपल्या अख्ख्या संपूर्ण भारतभर नसेल कारण फक्त सेवा करायची वृत्ती आणि तीच व्रत घेऊन आपण जर काम केलं तर समाज निश्चित स्वरूपात आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहत नाही हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे आता भाऊंच्या बाबतीत इतकीच परिस्थिती आहे पंकज भाऊंच्या माध्यमातून ह्या बारीक गावामध्ये एवढं काम आज होत असताना पंकज भाऊंची माझी जास्तीची घडसण नव्हती परंतु सातत्याने एक नाव या मागच्या इलेक्शनमध्ये ऐकायला मिळालं ते पंकज भाऊ आणि पंकज भाऊंच्या बाबतीत जवळ गेल्यानंतर मात्र एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस एक स्वच्छ मानाचा माणूस हा पंकज भाऊंमध्ये आपल्या सगळ्यांना दिसतो त्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली शरददाना इथं मोठ्या मतात देखील मिळालं आणि त्या माध्यमातून आज शरददा आपल्याकडे आमदार होऊ लागले तर आज हा वाढदिवस संपन्न होत असताना अनेक गोष्टींचा पपवाईठ केला एक दोन तीन दिवसापूर्वी आमची मिटिंग झाली आणि त्या माध्यमातून तर प्रसन्न अण्णांनी हा विषय मला माझ्या कानावर घातला की आपल्याला जर आपली संघटनेची सुरुवात करायची असेल आपल्या कामाची सुरुवात करायची असेल शिवसेना ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के समाजकारण म्हणून सातत्याने काम करते मग बाळासाहेब ठाकरे असतील साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा ही सगळी खालची मंडळीसुद्धा असतील आपण सगळे मंडळी हे समाजाविषयीचे प्रश्न घेऊन आपण सातत्याने भांडतो राजकारण हा पार्ट वेगळा आहे तो वीस टक्के करणंच आहे कारण राजकारण केल्याशिवाय सामाजिक प्रश्नांना आपल्याला त्यामधून जे निवड हे द्यायचं आहे न्याय द्यायचा आहे तो आपण देऊ शकत नाही आणि त्या माध्यमातून ह्या सगळ्या मंडळींनी जे आपल्याला मार्गदर्शन केले त्यांच्या प्रगत त्यांनी जे आपल्या पुढं समोर ठेवू आव्हान त्या माध्यमातून आपण सातत्याने काम करतो आणि आजही एक सामाजिक प्रश्न होऊ घातला सामाजिक प्रश्नच आहे कारण कला केंद्राच्या माध्यमातून ज्या ज्या कुटुंबाची वाताहत झाली आमच्या नारायणगाव परिसरामध्ये अशी खूप सारी कुटुंब तुम्हाला नारायणगाव आणि पिंपळवळी दोन्ही गावांची मध्ये दोन्ही गावात मला खरंतर प्रश्न पत्रकारांनी सुद्धा विचारले की त्या दोन प्रश्न त्यांचं काय परंतु मला वाटतं आत्ता जे नवीन हो घातलंय तो विषय आत्ता आपल्याला सध्या महत्वाचा आहे आणि त्या विषयावर तुम्ही सगळेजण संघटित असाल तर आम्ही ही सगळी व्यासपीठावरची मंडळी ही सातत्याने तुमच्याबरोबर उभं राहणार तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये भाग घेणार आणि हा प्रश्न जोपर्यंत दासाच लागत नाही तोपर्यंत तुमच्याबरोबर तुमची यत्किंची ती साथ आम्ही कोणी सोडणार नाही मी आज तुम्हाला शिवसेना तालुका प्रमुख म्हणून सांगत असताना खर तर या बाबतीत शरद सुद्धा मी त्यांच्याकडून सुद्धा त्यांना पहिलं त्यांच्या कानावर विषय घातला दादा असा असा विषय आहे आपल्याला त्या प्रश्नावर आवाज उठवावा लागेल ते म्हटले निश्चित स्वरूपात या प्रश्नावर आपल्याला आवाज उठवायचाच आहे तुम्ही मी आज इथं अनुपस्थित आहे परंतु तुम्ही आल्यानंतर आणि मी जरी अनुपस्थित असलो तरी प्रशासनाला सांगून जो आपण काल एक साधे निवेदन आपण दिले आणि त्या साध्या निवेदनाच्या माध्यमातून आपल्याला काल तात्पुरती बंदी आपल्याला मिळेल खरंतर तात्पुरती बंदी यासाठी मदत हा लढा उभारत असताना आपल्याला दोन पातळीवर हा लढा उभारावा लागेल एक तर आपल्याला रस्त्यावर उतरून लढा उभारावा लागेल आणि दुसरं मात्र कागदोपत्री सुद्धा आपल्याला ह्या सगळ्यांच्या बाबतीत त्या ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्ण कराव्या लागतात आणि मग खर तर आपल्याला हे यश येणार आहे आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना हीच आहे की जसं तुम्ही आत्ता संगत आहात हे दोन विषय आपण मांडत असताना मी संदीप भाऊ उत्तरे आणि सुरेश जीवानी या दोघांचं सुद्धा मनापासूनच स्वागत करतो मनापासूनचा आभार व्यक्त करतो की त्यांनी हा विषय तालुकावर दिला पंकज भाऊ कारण यांनी आधीच गावात येऊन ह्या सगळ्या महिलांच्या तुमच्या तरुणांच्या गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि खरोखर प्रशासनाला आपण त्या दिवशी जेव्हा तहसीलदार साहेबांबरोबर मिटिंग केली त्यावेळेस तहसीलदार साहेबांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची जाणीव पहिलीच झालेली होती म्हणजे आपण काम तर सुरुवात केलंय आपल्याला इथंपर्यंत जेवपर्यंत यांना प्रशासनाला आपल्याला जी भावना आपली होती तिथपर्यंत पोहोचली परंतु जी भावना हीच भावना आपल्याला अजून लोकप्रतिनिधी असतील वरती आपल्याला जिल्हा स्तरावर काही गोष्टी कराव्या लागतील काही मंत्रिमंडळाच्या स्वरूपावर सुद्धा कराव्या लाग लागल्या तर तिथपर्यंतसुद्धा जायची आपली तयारी असली पाहिजे परंतु त्यासाठी मात्र आपल्या सगळ्या नागरिकांचा सहभाग हा अत्यंत गरजेचा आहे आपण सगळे एकजुटीनं राहिलो तर आपण ह्या प्रश्नाला शंभर टक्के न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अर्थात त्यासाठी तुमची सगळ्यांची साथ असणं खूप सारी गरजेची आहे कारण गावात आजूबाजूच्या ग्रामसभा झाल्या आपल्या गावची ग्रामसभा होत नाही ग्राम का होत नाही मला अजून माहिती नाही मला वाटतं दहा तारखेला ग्रामसभा लावली असं कळत आहे बरोबर आहे का ग्रामसभा लागत नसल तर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सगळ्यांनी बसलं पाहिजे आणि ग्रामसभा लावून घेतली पाहिजे मी परत तुम्हाला सांगतोय या गोष्टी सहज शक्य होणार नाही ना ज्या ज्या वेळेस तुम्हाला आक्रमकपणे सगळी एवढी लोक जर एकत्र असतील तर कोणालाही तो निर्णय घ्यावाच लागणार आहे म्हणून जर ग्रामसभा लागत नसेल तर ती ग्रामसभा पहिली लावून घेतली पाहिजे नसल लागत तरी सुद्धा तर तहसीलदाराकडे जायला पाहिजे आमच्या ग्रामसभा होत नाही पंधरा ऑगस्टला आपल्याला ती ग्रामसभा घ्यावीच लागणार आहे ती कंपल्सरीच आहे पण त्याच्या आधी एक विशेष ग्रामसभा ह्या याच्यासाठी मला वाटतं लावावी एकमेची झाली नाही ग्रामसेवकांना निवेदन देत असताना पण एक निवेदन द्या त्यांच्याकडे उद्याच्या उद्या उदे तो पाठपुरावा करा आम एक आम ला। की आमच्या गावात एकमेची ग्राम ग्रामसभा झाली नाही आम्ही मागणी करतोय त्या ग्रामसेवेचं निवेदन आमचं तुम्ही तुमच्या स्तरावर सांगून ग्रामसेवकाला लावायला की जेणेकरून या ग्रामसभेमध्ये आपल्याला बहुमताने हा ठराव घ्यावा लागेल कारण ग्रामसभे एवढं महत्व तुमच्या आमच्या मासिक सभांना सुद्धा नाही आणि सरपंच भाऊसाहेब यांना सुद्धा नाही ग्राम एकदा ठरवलं तर हा विषय आपल्याला सोपा होणार आहे आणि माझी विनंती हीच आहे की सर्वप्रथम कायदेशीर मार्गाने आपण लढलं पाहिजे बरोबर ना नाही कायदेशीर मार्गाने झालं आपल्याला अनेक मार्ग आहे ते काय आपल्याला नवीन नाही मी माझ्या गावात असा अनेक वेळा केले की कायदेशीर मार्गाने नसेल तर छत्रपतींनी आपल्याला कधी मी गावात शिकवलंय शिकवलंय ना गनिमी गाव आपल्याला आहेच परंतु जोपर्यंत कायदेशीर मार्गाने होत नाही तोपर्यंत झालं तर ठीक प्रशासनाला जागाली तर ठीक प्रशासनाला मी <सथिणा> कायम म्हणतो बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला कायम सांगेल <सथिणा> तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळाला पाहिजे तर तो, तो न्याय मिळाला पाहिजे मी अधिक तर काही बोलणार नाही आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालात जयेशच्या बाबतीत तुमची भावना तुमची प्रेरणा जयेशचं सुद्धा तुमच्या वतीचं प्रेम या दोन्ही गोष्टी सगळी शक्य आणि म्हणून आज एकला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना जर काही करायचं आता एक पाण्याचा विषय पंकज एक थोडासा विषय माझ्या आवडीचा विषय आहे पंकज भाऊ झाडं लावली पाहिजेत पाणी आपोआप शेत मान्य आहे ना तुम्हाला आपण आजपर्यंत तेच शिकलोय आपल्या बाजार भागावर अधिकची झाडं आपण लावायचा प्रयत्न करू की जेणेकरून हा प्रश्न पाण्याचा पंकज भाऊ कँकर देतात शासन कँकर पाठवी पण आपण स्वयंस्फूर्तीने जेव्हा झाडं लावू आज आपली एवढी सगळी तरुण म्हणजे यांनी एक एक झाड लावलं तर शे दोनशे झाडं सहज यावर्षी जाऊ नुसतं लावून उपयोग नाही होणार ती जगवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे शिवसेना त्याही बाबतीत तुमच्याबरोबर असणार आहे हा शब्द मी देतो आणि पुन्हा एकदा जय भाऊना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिव